दिवाळीचा जल्लोष, फटाक्यांचा उत्सव आणि आनंदाची लखलख, पण या उजेडाच्या मागे होती धुराची काळी सावली. पुण्यात तब्बल अडुसष्ट ठिकाणी आगीच्या घटना झाल्याची नोंद आपल्याला मिळते. लक्ष्मीपूजन, पाडवा, भाऊबीज, तीन दिवस तीन सण आणि अडुसष्ट ठिकाणी पेटलेली ती आग. पुणे शहर आणि उपनगरांमध्ये फटाक्यांच्या ठिणग्या आणि गॅलरीत साठवलेल्या वस्तूंनी घेतला पेट. अग्निशमन विभागाच्या आकडेवारीनुसार सर्वाधिक बेचाळीस घटना लक्ष्मीपूजनाच्या दिवशी घडल्या. पाडव्यानिमित्त तेवीस तर भाऊबीजेला तीन ठिकाणी आग लागली. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही, मात्र काही ठिकाणी मोठे आर्थिक नुकसान झालेले दिसून येते. वारजेतील दत्त मंदिर जवळील दुकानात अचानक आग लागली आणि माल जळून खाक झाला. कोथरूड आणि वारजे अग्निशमन दलाने संयुक्त प्रयत्नांनी ती आग नियंत्रणात आणली. कसबा पेठेत गॅलरीत लागलेल्या आगीमुळे एकच गोंधळ उडाला, पण दलाने सर्वांना सुरक्षित बाहेर काढले. विमाननगरमध्ये झाडांना आणि विद्युत तारांना लागलेल्या आगीमुळे वाहतूक काही काळ विस्कळीत झाली. बाणेर सूस रोडवरील उंच इमारतीत लागलेल्या आगीमुळे धुराचे लोट उडाले. धानोरी, कोंढवा, औंध, काळेपडळ आणि विश्रांतवाडी या भागातही लहान मोठ्या आगींची नोंद झाली. दिवाळीचा आनंद साजरा करताना लक्षात ठेवा, फटाके आनंदासाठी आहेत, आगीसाठी नाही. एक ठिणगी आणि संपूर्ण घर धुरात विरून जातं. फटाके फोडताना सावधगिरी बाळगणे महत्वाचे आहे. सुरक्षित अंतर ठेवणे, पाण्याची सोय ठेवणे आणि मुलांवर लक्ष ठेवणे, कारण आनंद टिकला पाहिजे, धूर नाही. अशाच जबाबदार आणि तत्पर बातम्यांसाठी पाहत राहा NewsDotz.